म्हणा. माऊली रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
एवढ्या रात्रीची दिंडी तुम्ही मुक्कामाच्या ठिकाणून आणली का?
हो, रात्री वाखारी मुक्कामी दिंडी असताना
एवढ्या रात्री येण्याचं काय कारण आहे?
एवढ्या रात्रीचं येण्याचं कारण असं असतं की आजच्या दशमीच्या या तिथीप्रमाणे
बर.
भयंकर गर्दीचं प्रमाण असतं. माऊली दशमीला माऊलीच नव्हे नव्हे तर सर्व दिंड्या दशमीच्या दिवशी चंद्रभागेतील आंघोळीला आल्या असतात.
हां, बरोबर. हम्म.
तेव्हा त्या गर्दीच्या निमित्ताने खूप गर्दी होईल असं वाटलं. सर्व दिंडीचा विचार झाला.
बर.
विचार झाल्यानंतर सर्वांनी ठरवलं, महाराजांनी आमचे माऊली महाराज आळंदीकर यांनी नियोजन केलं की आपण जर लवकरात लवकर जर निघालो तर आपण थोडं कमी गर्दीमध्ये आपली चंद्रभागेमध्ये आपली आंघोळ होईल, स्नान होईल, त्यानंतर प्रदक्षिणा होईल.
अच्छा. अच्छा. वा.
प्रदक्षिणा झाल्यानंतर आपण कमी गर्दीमध्ये आपण आपल्या ठिकाणावर म्हणजे आखरी मुक्कामी ज्या ठिकाणी आपली धर्मशाळा आहे त्या ठिकाणी आपण जावं पोचूयात.
अच्छा.
आणि अशा आदेशामुळे आदरणीय माऊली महाराज आळंदीकर यांच्या सांगण्यामुळे, यांच्या नियोजनामुळे आम्ही आत्ता लवकर निघालोत आणि आता पायवारी चालू आहे.
अच्छा, ठीक आहे.
रामकृष्ण
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
तुम्ही तुम्ही पण या दिंडीत आहात? अच्छा. साधारणतः किती वाजता निघाले होते जागेहून?
आम्ही साधारण निघालो दोन वाजता.
रात्री दोन वाजता.
हा, रात्री दोन वाजता.
वा. खरं म्हणजे सोळा सतरा वर्षे गेली मी सुद्धा वारी करतोय, पण एवढ्या रात्रीची दिंडी पहिल्यांदा बघतोय. आनंद वाटला. <clears throat> बरं, काही थकवा वगैरे बाबा काही?
काय नाही, काय नाही, एकदम फर्स्ट क्लास.
म्हणजे भगवान परमात्म्याच्या विषयी अंतकरणात प्रेम असल्यामुळे आपण ह्या सगळ्या गोष्टी करीत आहात.
आनंदात आनंदात.
अच्छा, खूप आनंद आहे. रामकृष्ण हरी माऊली.
नमस्कार.
एवढ्या रात्रीची दिंडी कुठे निघाली तुमची?
चंद्रभागेत स्नान करायला.
पण रस्त्याने तरी एक पण दिंडी दिसत नाहीये तरी.
रस्त्याने दिसत नसले तरी आम्हाला काय आलं म्हणलं आता गेलं तर पाहिजे ना, थोडं लवकर गेलं म्हणजे जरा मोकळं मोकळं चालता येतं.
अच्छा,
भरपूर दिंड्या असल्यामुळं मग ढकला ढकली होती, त्याच्यापेक्षा मग थोडं लवकर निघालो.
होय.
तुम्हाला थकवा वगैरे काही येत नाही का?
नाही नाही, थकवा नाही येत अजिबात.
नाही. महिला पण दिसतात तुमच्यासोबत.
नाही, भरपूर महिलाची संख्या जास्त आहे.
अच्छा अच्छा, ठीक आहे.
हा, यावर्षी महिला.
मी महिलांना प्रश्न विचारतो काही.
विचारा विचारा.
माऊली रामकृष्ण हरी. माऊली माऊली या नाहीत. माऊली रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
अं, कुठे निघाला हो तुम्ही?
आंघोळीला.
कुठे?
चंद्रभागेला.
एवढ्या रात्रीचं?
इथून गेले हो.
मग पुन्हा गर्दी होते, चुकामुक होते.
गर गर्दीमुळे लवकर चाललात का? अच्छा अच्छा. अं, साधारणतः किती वाजता निघाला होता?
आम्ही दीड वाजता निघालो.
दीड वाजता निघालात. वा, छान छान. रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण.